अंबाजोगाई शहरातील मुख्य रस्त्याच्या रुंदीकरणासाठी करोडो रुपयाचा निधी विद्यमान नवनिर्वाचित आमदार नमिताताई मुंदडा यांनी आणला. रस्ते झाले, कधी नव्हे तो एवढा निधी आमदार नमिताताई मुंदडा यांनी आणला, तरीही अंबेजोगाई शहरातून आमदार नमिताताई मुंदडा यांना गेल्या विधानसभा निवडणुकीत चार हजार मते कमी मिळाली. नेमके लोकप्रतिनिधींनी करायचे तरी काय, असा प्रश्न लोकप्रतिनिधींनाही पडला आहे. दुसरीकडे कोणतेही विकासाचे आश्वासन नसताना मताची लीड मिळते, याला काय म्हणावे, असा प्रश्न अनेक राजकीय कार्यकर्त्यांना पडत आहे. असो, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजीव गांधी चौक व महावितरण कार्यालय ते यशवंतराव चव्हाण चौकापर्यंत दोन्ही बाजूने रस्त्याच्या दोन्ही बाजूला विद्युत खांब गेली अनेक वर्षापासून उभे आहेत. त्यामुळे रस्ता रुंदीकरणासाठी अनेक अडचणी कंत्राटदाराला येत होत्या. हे काम का रखडले या संदर्भात चौकशी केली असता महावितरण कंपनी कंत्राटदारांना पोल शिफ्ट करून करण्यासाठी लाईट बंदचे परमिट देत नव्हते. ते न देण्याला कोणतेही कारण नव्हते. Marathwada Darpan news चॅनलने या संदर्भात आवाज उठवला. महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बातमीची दखल घेतली, परमिट दिले. आज कामाला सुरुवातही झाली आहे. काही दिवसात रस्त्यावरील विद्युत खांब काढल्यानंतर रस्ता रुंदीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू होईल. मेडिकल ते सदर बाजारपर्यंत जो रस्ता भव्य असा सहापदरी रस्ता पाहून वाहनधारक जनता यश कन्स्ट्रक्शन कंपनीचे प्रदीप ठोंबरे तसेच या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून आणण्यास करण्यासाठी अथक परिश्रम घेणाऱ्या या केज विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदार नमिताताई मुंदडा यांना धन्यवाद देत आहेत. असाच मोकळा श्वास हाही रस्ता घेणार एवढे मात्र नक्की.